गेल्यानंतर ऐका ना, माणूस गेल्यानंतर काय हेल्प करून फायदा आहे?
त्या रिलेटिव्ह जे आहेत ना, मी मी ऐका, ते रिलेटिव्ह आहेत ना, त्यांना रिलेटिव्ह बरोबर मुलाला पण ऍटलिस्ट
तुम्ही तेव्हा त्याला जगवलं असता ना. मी आता त्याला म्हटलं भाई तू काय पण कर, पहिले पैसे भर. पेशंट जगला जगवला असताना तुम्ही लोकांनी तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना पैसे भर, कारण तो त्यांचा अधिकार आहे.
अभिजित सर ऐका, मी मी सांगतो ना, मी मा- मी जे केले ना, मर्क्युरी नाही आपल्याकडे,
बरं तुमच्याकडे मर्क्युरी नाही का हो? हा, एवढा मोठं हॉस्पिटल आहे, लिहून घे.
मग काय फायदा एवढा मोठा हॉस्पिटलचा फायदा काय?
त्या जवळ ते सांगा उद्या ब- हे करा की बाबा यांच्याकडे मर्क्युरी, एवढा मोठं हॉस्पिटल मर्क्युरी नाही तुमच्याकडे?
हा,
आपल्याकडे नाही. आपण एन एम ला एन एम ला एन एम ला आपण
बॉडी ठेवायला जागा नाही तुमच्याकडे, चौदा अठरा तास अशीच उपर राहते बॉडी.
एवढ्या मोठ्या हॉस्पिटलचे नियम आहेत तुम्हाला माहिती आहे का? जेवढं किती बेडचं हॉस्पिटल आहे तुमचं, परवानगी किती बेडची आहे तुम्हाला?
सेवन हंड्रेड बेडचं सातशे बेडचं हॉस्पिटल.
हा, सातशे बेडच्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मर्क्युरी नाही, म्हणजे किती मोठा विषय आहे.
चौका किती आहे मोठी ती
घ्या उद्या विषय अक्षयजी.
अहो, बीओसीडब्ल्यू ऍक्ट मध्ये
सातशे बेडचं हॉस्पिटल मर्क्युरी नाही यांच्या
आणि बॉडी ठेवा.
तो ऍक्ट आहे, बीओसीडब्ल्यू ऍक्ट
इथं.
तुमचं बघा, मी पॉईंट तुमचं कुठले डिनाय नाही करत मी.
ऍक्ट आहे तो तो ऍक्ट मध्ये
मी
मग तुम्ही किती
येतो.
ऐका ना, आता
फॉल्ट मध्ये येताय?
मर्क्युरी सिस्टम ऍक्ट मध्ये येतो.
ऐका ना, मी बघा, मी आता सगळ्या गोष्टी येत असतं की सगळ्या गोष्टी जे हायर अथॉरिटी येतात, मॅनेजमेंट येतात ना, त्यांना एकदा
बा.
तुम्ही
प्रत्यक्ष भेटा,
अहो, हायर अथॉरिटी
त्यांना बोलवा
डिस्कस
म्हणजे काय?
ना.
हायर
ते सगळ्या
टेन्शन आहे, तुमचे तुम्हाला
अथॉरिटी तुम्ही आता हायर अथॉरिटी तुमची येते का इथे?
आम्ही इथं जात नाही. मॅनेजमेंट ऐका, हे तुम्ही इथं तू एक काम कर, आपण इथं लावू, इथं त्यांचा अंत्यविधी करू, काय प्रॉब्लेम नाही.
पन्नास हजार रिटर्न करा तुम्ही.
नीट सगळ्या प्रोसेस करू, तुम्ही करा.
तुम्ही पन्नास हजार देताय का आता?
हा
आत्ताच्या आत्ता तुम्ही हे करा.
जाऊन दे, करतो आम्ही. ए, एक काम कर, गोल्डन
त्यांनी ना दादा, हे स- काल रात्री नऊ वाजल्यापासून त्या हे तेच तू ह्यांच्याशी बोल.
गोल्डन कुठे गेला गोल्डन? एक रुपया स्क्वेअर फीटनी सिडकोने जागा दिली तुम्हाला.
अभिजित सर ऐका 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 ऐका, आपण आपण काय केलेलं आहे, आपण काय करतो, आपण चॉईस देतो पेशंटला, चालू केलेलं आहे, ऍप्लिकेशन देतो की त्यांना त्याच्यामध्ये पाहिजे काय. तसंच त्यांना विचारा, तीन दिवस त्यांनी ऍप्लिकेशन साठी लावले देण्यासाठी, त्यांचं इन्शुरन्स क्लोज.
काय
त्यांनी दादा मला तुम्हाला सांगतो,
त्याच्याशिवाय म्हणजे ते
अरे झोपून नाही, ह्याच्यानंतर तुला रोज झोपून नाही देणार. ह्याच्यानंतर परत हे लिहून the less ना, ह्याच्यावर तुला रोज कॉल येणार की तू.
हा, आजच्या बरोबर द्यावं नाही ते. आणि यांच्याकडे यांच्याकडे काय सिस्टम आहे बॉडी ठेवायची आहे का तुमच्याकडे यंत्रणा? एवढा वेळ ठेवतात,
काय तशी यंत्रणा पण काय नाही
काहीच नाही सर.
बारा चौदा तास झाले बॉडी ठेवली अशी.
तशी काय यंत्रणा पण काय नाही तशी.
आपल्याकडे यंत्रणा नाही काय? एवढं मोठं हॉस्पिटल आहे.
त्यांना तेच सांगितलं, म्हटलं निदान आमच्याकडे तर निदान तुम्ही तरी म्हटलं कुठेतरी व्यवस्था करा.
नाही नाही काय केलंय यांनी, त्यांनी जसं मागच्या वेळी एकाने आत्महत्या केली ना साहेब, तसं ह्याच्याकडनं लिहून घेतलंय की मी उद्या येऊन भेटीन आणि मी तुम्हाला चेक देईन म्हणून.
चौदा तास झाली अशी.
हा बोलतो साहेब मी असं काही लिहूनच नाही देऊ शकत. यांनी ग- गडबडीमध्ये त्यांनी सही केली फक्त. तर आता तो पेपर काढून घेतला मी, फाडून टाकलं मी ते घेतलं ते, पण त्याच्या त्या बेसवर त्यांनी दिलंय त्याला. आणि पन्नास हजार परत भरायला लावले, पन्नास हजार भरले, ते लिहून दिलं. उद्या हा पोरगा होता मी आत्महत्या करायला लागेल साहेब ह्यांनी. आणि ही लोक काय करतात साहेब, पन्नास हजार परत द्या. हो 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 लावतो, मला नंबर पाठवतो, बोलतो मी, बोलतो.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news nine.